यूट्यूबच्या पडद्यावर चमकतात माझे विचार, घरबसल्या मिळाली ओळख हेच माझं भाग्य फार छान. नमस्कार, मी कल्याणी, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संक्रांती पत्रिकेचा व्हिडिओ कसा बनवायचा. तर इथे Canva App open झालेला आहे, बघू शकता इथे. आणि इथे आपल्याला कस्टम साईजमध्ये घ्यायचं आहे, साईज घ्यायची आहे एक हजार ऐंशी ते हाईट घ्यायची आहे आपल्याला नऊशे वीस घ्यायची आहे. बघू शकता आता इथे क्रिएट अ न्यू डिझाईनवर टच करायचं आहे. आपण अशा पद्धतीने का साईज घेतलेली आहे, कारण आता कॅनवाला अपडेट आल्यामुळे आपण अशा पद्धतीची साईज घेतलेली आहे, त्यामध्ये लेयर्स येत नाही आणि इथे छान अशी डिझाईन तयार होते. बघा आता इथे आपल्याला सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. तर मी या पेजला टच करते आणि इथे हा डार्क कलर आहे, ब्राऊन हा कलर देते. बघू शकता इथे मी हा कलर दिलेला आहे. यायचा आहे ब्राईट डेकोरेट एलिमेंट्स म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे हा जो आहे ग्राफिक्स आलेला आहे, याला छोटं करायचं आहे आणि याला इथे असं लावून घ्यायचं आहे. तर याला असं डुप्लिकेट घ्यायचं आहे, बघू शकता इथे, आणि मी इथे लावलेला आहे. आणि याला सर्व याला काय करायचं असं ग्रुप करायचं आहे. तर मी दोन याला केलं कारण तो एकावर एक आला होता म्हणून मी सोडून दिलं. पुन्हा आता ग्रुप करते, बघू शकता इथे मी ग्रुप केलेला आहे आणि याला बरोबर या पेजमध्ये सेट करायचं आहे तिन्ही याला अशा पद्धतीने. पुन्हा डुप्लिकेट करायचं आणि जोडायचं आहे, पुन्हा याला ग्रुप करून घ्यायचं आहे सर्व याला. बघा आता मी इथे केलेलं आहे आणि सर्व याला मी काय करते असं ग्रुप करून घेते आणि याला बरोबर मध्ये ठेवून याचे जे आहे ट्रान्सपरन्सी कमी करते. बघा आता मी इथं मध्ये ठेवला, व्यवस्थित सर्व पेजला आला आणि याची ट्रान्सपरन्सी जी आहे ते आपल्याला वीस पर्यंत करायची आहे. बघा आता इथे मी वीस पर्यंत केलेली आहे. आता पुन्हा इथे काय करायचं, आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. आता इथे आपल्याला फेस्टिवल म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे मी फेस्टिवल म्हणून सर्च केलं आणि इथे बघा हा जो हार आहे हा घेतला, पुन्हा डिलीट केला, पुन्हा इथे आले आणि मॅजिक रिकमेंडेशनमध्ये हा हार आलेला आहे. बघा हा हार आहे, हा जो हार आहे आपल्याला मिळालेला आहे आणि याला छोटं करून घ्यायचं आहे. बघा मी असं छोटं करून घेते आणि घेते आणि दोन्ही पार्टमध्ये म्हणजे दोन पार्ट करायचे आहे, अशा पद्धतीने याला ठेवायचं आहे. आता इथे बघा तुम्ही इथून असं फ्लिप पण करू शकता आणि इथे मी फ्लिप करते आणि इथे असं लावून घेते किंवा स्किप पण करू शकता. आता इथे बघा आपण हा हार लावलेला आहे आणि इथे पानं दिसत नाही आहे, त्यासाठी मग याच्यावर एकावर एक ठेवायचं आहे या हाराला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते पानं पण दिसणार आहे. अशा पद्धतीने आपण हा सेट केलेला आहे आणि याला असं वरती घ्यायचं आहे आणि लावून द्यायचं आहे. आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे आपल्याला इन्व्हिटेशन शेप म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे इन्व्हिटेशन शेप सर्च केला आणि मला हा जो शेप आहे हा घ्यायचा आहे आणि याला इथे असं मोठं करून इथे लावायचं आहे. मी बरोबर मध्ये लावलेला आहे. पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले आणि इथे आता मला सर्च करायचं आहे मंडाला. मंडाला सर्च केल्यानंतर इथे भरपूर सारे मंडाला असतात, कुठलाही मंडाला आपण घेऊ शकतो आपल्या चॉईसनुसार. तर इथे बघा मी जो हा मंडाला आहे तो घेणार आहे, ब्लॅकमध्ये आहे आणि खूप सुंदर असा मंडाला आहे, हा घेतलेला आहे. आणि याला काय करते, याचा ब्राईटनेस जो आहे तो पूर्ण कमी करून घेते आणि कलर जो आहे तुम्ही हा पण ठेवू शकता. मी ब्राऊन कलर देते कारण आपल्या बॅकग्राऊंडला तोच कलर आहे अशा पद्धतीने. आणि याची ट्रान्सपरन्सी जी आहे ती मी अशी कमी करून घेते. मी याची ट्रान्सपरन्सी जी आहे ते दहापर्यंत ठेवते. बघा आता इथे मी दहापर्यंत ठेवलेली आहे.
किंवा यापेक्षाही आपण ट्रान्सपरन्सी जे आहे ते शकतो. बघा आता इथे, तर इथे आपल्याला जर पुन्हा अजून कमी करायची असेल तर इथे अशा पद्धतीने तुम्ही हे चार पाचपर्यंत ठेवू शकता. तर मी इथे दहापर्यंत ठेवते, मी इथे दहापर्यंत ठेवलेली आहे. आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. आता इथे काय सर्च करायचं आहे, मकर संक्रांती बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. आणि इथे भरपूर सारे जे पतंग असतात ना, त्या पतंगचे आपल्याला ग्राफिक्स जे आहे ते मिळून जातात. बघू शकता आता इथे, आता मी इथे शोधत आहे, मला हा पतंग आवडलेला आहे, मी याला छोटं केलं, असं तिरपं केलं आणि इथे असं ठेवून दिलं. बघू शकता इथे मी ठेवलेलं आहे. पुन्हा आता इथे एलिमेंट्समध्ये येते आणि हा जो काईट आहे मला हा पण पाहिजे, हा पण घेते, किंवा तुम्ही सेमही लावलं तरीही चालते, असं काही नाही, कुठलं कोणत्याही प्रकारचं घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी इथे लावलेला आहे. टाईप करून ठेवला, मी हा कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर जो आहे तो पेस्ट करते. आता टेक्स्ट पेस्ट करण्या अगोदर आपल्याला याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर याला ॲनिमेशन कसं द्यायचं म्हणजे आपलं एक बॅकग्राऊंड जे आहे ते तयार होणार आहे, व्हिडिओ जो आहे तो तयार होणार आहे. तर त्यासाठी आपण बॅकग्राऊंडचा जो व्हिडिओ आहे तो तयार करून घेऊया. आता इथे बघा हा जो हार आहे याला टच करायचा आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याला राईसचं ॲनिमेशन द्यायचं आहे. आता राईसचे ॲनिमेशन दिल्यानंतर पुन्हा इथे पहिल्या बॉक्सवर यायचं आहे आणि इथे बघा दोन ॲरो दिलेला आहे, तर खालच्या ॲरोमध्ये यायचं आहे, म्हणजे तो जो ॲरो दिलेला आहे आणि याचं स्पीड जे आहे ते कमी करायचं आहे. बघू शकता आता इथे अशा पद्धतीने दिलेला आहे. ज्यांच्या कोणाजवळ कॅनवा प्रो नसेल त्यांना मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कशा पद्धतीने तुम्ही कॅनवा प्रो नसेल फ्रीमध्ये कसं करायचं ते सांगणार आहे. बघा आता इथे मी अशा पद्धतीने दिलेला आहे. हा जो स्पीड आहे तो कमी केलेला आहे, बघू शकता आता इथे, आणि इथे मी अशा पद्धतीने दिलेला आहे. आता इथे बघा तुम्हाला ही काईट दिसत आहे ना, तर या काईटला कोणतं ॲनिमेशन द्यायचं आहे, इथे पुन्हा इथे यायचं आहे आणि इथे आपल्याला दोन प्रकारचे ॲनिमेशन आहे. ब्रीदिंगच्या समोर दोन ॲनिमेशन आहे, तुम्ही ते पण देऊ शकता किंवा त्याच्यासमोर आहे बघा इथे मी डिफॉल्टचं ॲनिमेशन दिलेलं आहे, बघा कशी जात आहे. आणि तुम्ही इथे खालच्या साईडने पण करू शकता किंवा वरच्या साईडने जात आहे असं पण दाखवू शकता. इथे अशा पद्धतीने दिलेलं आहे. आता इथे बघा पुन्हा त्यामध्ये जायचं आहे आणि इथे याची लेंथ आहे अशी वाढवू शकता तुम्हाला जर वाढवायची असेल तर, आणि दुसऱ्याला पण तो सेम द्यायचा आहे. बघा आता पुन्हा मी त्यामध्ये आले आणि त्यासमोरचा पण ॲनिमेशन तोच आहे. बघा आता मी दुसऱ्याला तो ॲनिमेशन देते आणि इथे स्पीड जी आहे त्याची स्लो करते, तर ती पतंग जी आहे तुम्हाला असं उडताना दिसणार आहे. मी दोन्ही याला वेगवेगळं दिलं आहे, तुम्ही एकही देऊ शकता, मी फक्त दाखवण्यासाठी सांगितलेलं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता, दोन्ही वापरू शकता. ब्रीदिंगच्या समोरचे जे ॲनिमेशन आहे ना ते दोन्ही तुम्ही वापरू शकता, डीप आहे आणि टायटॉनिक आहे. तर अशा पद्धतीने जे दिलेले आहे ते वापरू शकता. आता त्याची स्पीड वगैरे कमी करायची आहे आपल्याला फक्त. आणि इथे आपण असं लावून घेतलेलं आहे. बघा आता इथे खूप सुंदर असं जे बॅकग्राऊंड आहे आपलं तयार झालेलं आहे. आता इथे बघा मंडाला दिलेला आहे, आपण लावलेला आहे, त्या मंडालाला रोटेटचं ॲनिमेशन द्यायचं आहे. तर इथे बघा तुम्हाला लास्टमध्ये तुम्हाला दिसेल ते चौथ्या नंबरला रोटेटचं ऑप्शन आहे, तिथे तुम्ही देऊ शकता. फक्त त्याला टच करायचं आहे, ते रोटेट होणार आहे. तर तुम्हाला मी याचा ब्राईटनेस वाढवून दाखवतो ते कसं रोटेट होतं म्हणून. बघा आता मी त्याला रोटेटचं जे आहे दिलेलं आहे अशा पद्धतीने. आता याची स्पीड तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही राहू देऊ शकता. तर इथे मी याची ट्रान्सपरन्सी जी आहे ते कमी करते, तर इथे मला किंवा अकरापर्यंत पण ठेवू शकतो. तर इथे मी हे जे आहे ट्रान्सपरन्सी याची दहापर्यंत ठेवते.
आता इथे आपलं हे जे बॅकग्राऊंड आहे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला इथे ओपन करून दाखवते. अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड जे आहे ते आपण तयार केलेलं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे बॅकग्राऊंड तयार केलं. आता इथे काय करायचं, आपल्याला संपूर्ण टेक्स्ट लिहायचा आहे. आता मी हे टेक्स्ट अगोदर टाईप करून ठेवलं होतं, मी हे मी कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर जे आहे ते पेस्ट करते. आता हे जे मकर संक्रांत नाव आहे हे आपण ग्राफिक्समध्येच घेतले, ग्राफिक्समधूनच घेतलेलं आहे आणि त्याला वेगळा कलर दिलेला आहे. कलर पतंगचा पण कलर बदलवलेला आहे आणि हळदी कुंकुम नाव आहे हे मी वेगवेगळं लिहिलं, एक मला मोठं पाहिजे होतं, एक छोटं पाहिजे होतं त्यामुळे. आणि इथे मी राजधानी नावाचा फॉन्ट दिलेला आहे त्याला. बघा आता इथे अशा पद्धतीने लावलं आणि मला एक फोटो पाहिजे होता, तर मी इथे अशा गप्पा गोष्टी करताना मैत्रिणीचा ग्रुप पाहिजे होता, मी तो फोटो घेतला आणि इथे मी हा पेस्ट करते आणि याचं बॅकग्राऊंड जे आहे ते डिलीट करते. बघा आता इथे आणि याची जे क्लिअरिटी वगैरे जे आहे ना ते आपल्याला वाढवायची आहे, तर ती कशी वाढवायची ते पण मी दाखवते तुम्हाला. बघा आता इथे तुम्ही असा पण हा फोटो ठेवू शकता किंवा तुम्हाला जर कट करायचा असेल, असा हाफमध्ये ठेवायचा असेल तर असा पण ठेवू शकता. आता हा फोटो बघा किती वेगळा दिसत आहे आणि इथे ॲडजस्टमेंटमध्ये आल्यानंतर सेटिंग केल्यानंतर बघा किती सुंदर दिसतो. आता याची ब्राईटनेस जो आहे तो थर्टी ठेवायचा आहे, म्हणजे तीस ठेवायचा आहे. पुन्हा त्या ॲडजस्टमेंटमध्ये जायचं, सॉरी, आणि पुन्हा ॲडजस्टमेंटमध्ये आल्यानंतर इथे क्लिअरिटी जी आहे ना त्याची आपल्याला फिफ्टी करायची आहे किंवा तुम्ही थर्टी पण ठेवू शकता. इथे बघा मी आता थर्टीच ठेवलेली आहे, बघा किती सुंदर दिसते. आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व फोटोची अशीच सेटिंग करायची आहे, थर्टी क्लिअरिटी थर्टी ब्राईटनेस ठेवायचं आहे. आणि याला कोणतं ॲनिमेशन द्यायचं आहे मी दाखवते तुम्हाला. इथे याला ॲनिमेशन द्यायचं आहे आपल्याला, ब्रिथिंगचं ॲनिमेशन द्यायचं आहे या फोटोला. बघा आता इथे मी ब्रिथिंगच्या ॲनिमेशनमध्ये येते. बघा अगोदर मी जनरलमध्ये येते, खाली जनरलमध्ये आल्यानंतर इथे ब्रिथिंगचं ॲनिमेशन देते फोटोला आणि ह्या ज्या टेक्स्टला ॲनिमेशन देते मी सजेशनचं. अशा पद्धतीने मी याला ॲनिमेशन दिलेलं आहे. बघू शकता आता मी हे पेज ओपन करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ बनलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनलेला आहे आपला. म्हणजे मी तुम्हाला एक पेज बनवून दाखवलेला आहे. आता इथून इकडे तुम्हाला सर्व पेजेस जे आहे बॅकग्राऊंडसाठी डाऊन म्हणजे डुप्लिकेट करायचे आहे आणि सर्व पेजेस जे आहे ते लावून घ्यायचे आहे. तुम्हाला झूम करून दाखवलेला आहे पेज कशा पद्धतीने मी लावलेला आहे, सहा पेज. आणि इथे मी पहिलं ओपन करते. आता ही जे तुम्हाला लिहिलेलं आहे आणि त्या लिहिल्यानुसार मी इथे तुम्हाला फोटो दाखवलेले आहे, इथे लावलेले आहे. बघा आता इथे दुसऱ्या पेजवर जसं मी लिहिलं आहे तसंच इथे फोटो आलेला आहे. तो जसं त्यामध्ये लिहिलेलं आहे त्यामध्ये जे वाक्य आहे त्यानुसार मी तो एक फोटो घेतलेला आहे. आता समोर पण तसंच आहे, इथे जे लिहिलेलं आहे त्यानुसार ते खाली फोटो लावलेले आहे. मी पूर्ण हे वेगवेगळे फोटो घेतलेले आहे आणि पूर्ण आपण हे मकर संक्रांती निमित्त एक जो व्हिडिओ आहे तो बनवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे बघा हा जो आहे ना मंडलाचा जो ग्राफिक्स घेतला आहे ना त्याचा बघा आपण दहा ठेवला ट्रान्सपरन्सी तरी पण तो जास्त दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला कमी करायचं असेल तर असा कमी करू शकतो. मी इथे पाचपर्यंत ठेवलेला आहे पुन्हा आणि याला असं मोठं करून घेतलेलं आहे मी थोडंसं.
किंवा तुम्ही इथे असंच पण ठेवू शकता. इथे न मोठं न करता असंच ठेवलं तरीही चालतं. अशा पद्धतीने आपण सर्व लावलेलं आहे. तर मी आता आवाज न लावता मी तुम्हाला इथे दाखवते कशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. बघा आता इथे अशा पद्धतीने आपण हे सुंदर असं बनवलेलं आहे. बघा पतंग जी आहे ती कशा छान पद्धतीने अशी फिरत आहे आणि आपले जे ग्राफिक्स आहे ते पण छान दिसत आहे. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही तुमच्या मता तुमच्या मनानुसार तुम्ही याला इफेक्ट लावू शकता किंवा तुम्ही ॲनिमेशन म्हणू शकतो आपण त्याला ॲनिमेशन ॲडजस्टमेंट करू शकता. मी माझ्या चॉईसनुसार ते ॲनिमेशन लावलेले आहे. आणि याला आपण ट्रान्झॅक्शन जो इफेक्ट म्हणतो तो आपण इथे कोणता लावलेला आहे मी तो दाखवते तुम्हाला. बघून घ्या अगोदर व्हिडिओ हा. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथे बघा आपण ट्रान्झॅक्शन कोणता लावलेला आहे, तर पहिल्या पेजवर येते मी. इथे ट्रान्झॅक्शन मी स्लाईडचा ट्रान्झॅक्शन लावलेला आहे, म्हणजे दोन नंबरचा जो ट्रान्झॅक्शन आहे ऑल टू पेजवर केलेला आहे मी. आता इथे बघू शकता, इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, याचं ड्युरेशन पण तुम्ही बदलवू शकता. आता इकडल्या साईडने पण करायचं असेल तर इथे येते, वरच्या साईडने करायचं असेल तर वरच्या साईडने, खालच्या साईडने करायचं असेल तर खालच्या साईडने. तर इथे मला हा कुठलाही वरच्या साईडने दुसऱ्या साईडने पाहिजे नव्हता, तर मी पहिल्याच नंबरचा जो डायरेक्शन आहे ते दिलेला आहे. आणि ड्युरेशन जे आहे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कशा पद्धतीने पाहिजे तर तुम्ही हे कमी जास्त करू शकता. तर इथे मला कुठलंही जास्त मोठं पाहिजे नाही, पाच सेकंदचं ठेवलेलं आहे मी. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आता इथे आपण अशा पद्धतीने ह्यांचा व्हिडिओ आहे बनवलेला आहे. आता उद्या आपण ह्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ज्यांच्याकडे कॅनवा प्रो नाही आहे त्यांना फ्रीमध्ये कसं ॲनिमेशन द्यायचे आहे व्हिडिओला हे बघणार आहोत. तर इथे बघा आता अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. आता इथे आपल्याला कनी या व्हिडिओची लेंथ कशी वाढवायची हे बघूया. आता इथे कुठल्याही एका पेजला पेजवर ग्राफिक्सला टच करायचं, लेयर्समध्ये यायचं आणि लास्टमध्ये यायचं. बघा तुम्हाला इथे बॅकग्राऊंड घेतला आहे ते दिसणार आहे, त्यावर टच करायचं. टच केल्यानंतर बघा इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं दिसेल कलर आणि ॲनिमेशनच्या मध्ये तुम्हाला एक घड्याळचं ऑप्शन दिसेल, या घड्याळच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. आता इथे बघा पाच पॉईंट सात सेकंद दिलेला आहे, तर तुम्ही इथे दहा करू शकता. आणि एक आता मी पाच पॉईंट सात सेकंद लिहिलेला आहे, मी जर पाच ठेवलं, फक्त पाच ठेवलं तर इथे सर्व पेजेसला जे ॲनिमेशन आहे ते पाच सेकंदपर्यंत लागणार आहे. म्हणजे तुमचा जो व्हिडिओ आहे तो तुमचा सहा पेजेस आहे तर तो तुमचा व्हिडिओ होणार आहे पूर्ण तीस सेक तीस मिनिटाचा व्हिडिओ बनणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि व्हिडिओ बनवायचे आहे. तर इथे बघू शकता मी इथे ऑल टू पेजला केलेलं होतं त्यामुळे माझं सर्व याला लागलेलं आहे. तर इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने आपण टायमिंगचा सेट केलेला आहे. आपल्या गॅलरीमधलं कॅनवामध्ये ऑडिओ सॉन्ग कसं घ्यायचं हे बघा. आता मी इथे अपलोडमध्ये आले, ऑडिओमध्ये आले आणि इथे डिव्हाइसमध्ये आले आणि थ्री लाईन दिसतात तुम्हाला डाव्या बाजूने, तिथे लाईनवर टच करायचं, ऑडिओ सिलेक्ट करायचं आणि इथे आपलं कोणतं सॉन्ग आहे त्याला टच करायचं आणि इथे ॲड करून घ्यायचं आहे. बघा इथे आलेलं आहे आणि ही पूर्ण लाईन झाली की ते आपल्याला त्यावर टच करायचं आहे. बघा आता ही पूर्ण लाईन झाल्यानंतर आपल्याला त्यावर टच केलं की बघा आपल्या व्हिडिओला लागून जातं, बघू शकता इथे. आणि तुम्हाला याची लेंथ वगैरे जे आहे ते वाढवायची आहे. मी सॉन्ग छोटं घेतलं, छोटं दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते वाढवू शकता, कमी करू शकता किंवा स्प्लिटचं पण ऑप्शन आहे, स्प्लिट पण करू शकता.
आता इथे बघा वरती वरती एक ॲरो दिलेला आहे डाउनलोडचा दोन नंबरचा, त्याला टच करायचं, डाउनलोडवर जायचं. आता इथे पी एन जी फॉर्मॅटमध्ये घ्यायचं आहे आपल्याला सर्व, सॉरी इथे पेजेस जर सिलेक्ट करायचे असेल तर तुम्ही पेजेस पण घेऊ शकता किंवा इथे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला इथे व्हिडिओवर टच करायचं आहे आणि इथे आपल्याला सहा पेजेस जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता इथे मी माझे सिलेक्ट केले आणि डन करते आणि पुन्हा डाउनलोडवर टच करते. अशा पद्धतीने माझा जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड झालेला आहे.
पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.